या नारळाला सुद्धा आपण भूजलधारा चेक करणार आहे. तर कशा आहे त्या भूजलधारा पाहू मित्रांनो. हे पहा, पाण्याच्या लाईनवर गेल्यानंतर हे नारळ आपल्याला रिॲक्शन देत आहे. हे पहा मित्रांनो, हे पहा, हे पाण्याच्या लाईनवर आपण उभा आहे. आता पाण्याच्या लाईनवरच उभा आहे, परंतु पाण्याची लाईन पाठीमागून येते, त्या ठिकाणी नारळ उठणार नाही तो. तर जसं आपण फिरू पाण्याच्या लाईनवर तसं हा नारळ काय होईल, कारण हे पाणी या दिशेतून येत आहे, त्यामुळे तो उठत आहे नारळ. हे पहा मित्रांनो, हे पहा, हा नारळ हा जड होऊन उठला पाहिजे हातामध्ये, ना की तो असा नारळ हा फेकला गेला नाही पाहिजे. फेकला गेला तर कदाचित ते ड्राय लाईन असू शकते किंवा नुसती ओलाव्याची लाईन असू शकते किंवा कट लाईन असू शकते. नारळ हा तळ हातातच जड होऊन उभा राहिला पाहिजे, तर ते आपल्याला आपण पाण्याच्या लाईनवर आहे असं समजायचं. हे पहा मित्रांनो, हा जड होतो, उठतो आणि तळ हातावरच तो राहतो, असं फेकला जात नाही. परत पहा, हे पहा, हे एक्झॅक्ट पाण्याच्या लाईनवर आपण त्याला क्रॉसमध्ये आहे आणि दिशा जी पाण्याची जी आहे ती अशी नारळाच्या मुवमेंटप्रमाणे आहे. तर हा एक प्रवाह झाला. तर ह्याला दुसरा क्रॉस जो प्रवाह आहे तर तो आपण काढणार आहे. फक्त नारळ हा जड होऊन हातामध्ये तो उभा राहिला पाहिजे, असा फेकला गेला नाही पाहिजे. मुवमेंट जी आहे ती अशी जड झाली पाहिजे. ही एक लाईन आहे मित्रांनो अशी.
हे आपण क्रॉसमध्ये आहे याला, ठीक आहे. आणि ह्याचे जे प्रवाह पाण्याचे हे आग्नेयकडून, आग्नेयकडून अशा दोन लाईनचा क्रॉस आहे. आता आपण एक्झॅक्ट याचं जे क्रॉस जो आहे त्याच्यावर हा नारळ कसा मुवमेंट करतो हे पहा मित्रांनो. ते जरा जोरदार मुवमेंट होते, दोन्हीचा क्रॉस असल्यामुळं इथे जोरदार मुवमेंट होते. तर हा पाण्याचा क्रॉस व्यवस्थित काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याच्या लाईनचा क्रॉस चुकून चालत नाही आहे मित्रांनो. हे पहा, म्हणजे इथं दोन लाईनचा आपल्याला चांगला क्रॉस मिळतोय. जसा जसा पाईप स्पॉटवर जाईल तसं तसं नारळ काय करतोय, आणि हा जड होऊन हातात तळ हातात उभा राहतोय तो, ना की असा फेकला जातोय. हा सारखा फेकला गेला तर समजायचं की कदाचित आपण फॉल्टी लाईनवर आहे, तर आपण पाण्याच्याच लाईनवर आहे याची 100% खात्री आहे.